नमस्कार मैत्रिणी, रक्षाबंधनानिमित्त मी आज तुमच्याशी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. स्त्रियांनी रक्षाबंधनाच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नये नाहीतर अनर्थ घडेल. चला तर मग जाणून घेऊया या गोष्टी कोणत्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण आपण साजरे करत असतो. रक्षाबंधन हा केवळ राखी बांधण्याचा सण नाही, तर भाऊ बहिणीमधील नाते दृढ करण्याची करण्याचा असा हा सण आहे. तर दोन हजार पंचवीसला हा सण आपण नऊ ऑगस्ट रोजी हा आपण सण आनंदात आणि उत्साहात आपण हा सण साजरा करणार आहे. हास्य आणि प्रेमाने भरलेले असा हा सण म्हणजेच रक्षाबंधन हा दिवस. तर अशा रक्षाबंधनाच्या दिवशी स्त्रियांनी कोणत्या चुका करू नयेत, कोणत्या गोष्टी करू नयेत जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण माहितीला सुरुवात करूया. रक्षाबंधनाच्या दिवशी जर तुमच्या घरात एकापेक्षा जर तुम्हाला जास्त भावंडे असतील तर तुम्ही सर्वांशी समान वागणूक सर्वांना देणे हे महत्त्वाचं आहे. प्रेम दाखवल्याबद्दल असो किंवा भेटवस्तूबद्दल असो, कोणताही कुणालाही कमीपणा करायचा नाही. कोणत्याही भावंडामध्ये आपण कमीपणा हा करायचा नाही. सर्वांना समान वागणूक द्यायची आहे. असे स्त्रियांनी महत्त्वाचं असे हे काम करायचं आहे. प्रत्येक भावालाही समान वागणूक दिल्यामुळे ह्या सणाचा आनंद आपण उत्साहात हा सण आपण आनंदाने आपण सण साजरा करू शकतो. सर्व भावंडांना समान वागणूक देणे हे महत्त्वाचे काम आहे. तसेच भेटवस्तूंचा लोभ, रक्षाबंधनाच्या दिवशी भेटवस्तू घेणे ही एक आपल्याकडे परंपरा आहे. आता रिटर्न गिफ्टची नवीन पद्धतसुद्धा सुरू झालेली आहे. अशा परिस्थितीत महागड्या गोष्टीची आपण मुळीच अपेक्षा भावांकडे करायची नाही. समाधानाची आपण भावना ठेवायची आहे. प्रेम आणि भावनाला आपण त्या दिवशी महत्त्व द्यायचे आहे. भेटवस्तूच्या किमतीमुळे नात्याचे मूल्य तुम्ही कमी करू नका. कोणतीही भेटवस्तू असू द्या, ती आनंदाने स्वीकारा, असं रक्षाबंधनाचं महत्त्व आहे. तसेच जुन्या गोष्टी रक्षाबंधनाच्या दिवशी आपण जुनी भांडणे, चुका किंवा तक्रारी लक्षात ठेवणे किंवा त्यावर बोलणे हे स्त्रियांनी महत्त्वाचे टाळले पाहिजे. हा दिवस नवीन सुरुवात आणि क्षमा करण्यासाठी आहे. त्यामुळे जुन्या गोष्टी काढून पुन्हा त्यांना त्या त्या नात्यात दरी निर्माण करू नका. या दिवशी आपण सकारात्मकता आपण ठेवायची आहे आणि एकमेकाबद्दल प्रेम व्यक्त करायचं आहे. असे हे स्त्रियांनी महत्त्वाचे असे काम आहे की आपण जुन्या गोष्टी या दिवशी मुळीच काढायच्या नाहीत.
आता हा सध्याचा काळ आहे तो धावपळीचा काळ आहे. या धावपळीच्या काळात अनेक वेळा आपण आपल्या नात्यांना पुरेसा वेळ देऊ शकत नसतो. मात्र रक्षाबंधन दिवस असा आहे की या दिवशी आपण बहीण भावांना आपण भेटून हा सण आपण साजरा करत असतो. तर रक्षाबंधना दिवशी मात्र हे तुम्ही करू नका. यांत्रिकपणे किंवा धार्मिक विधी करण्याचा दिवस नाही, तर या दिवशी आपण एकत्र वेळ घालण्याचा दिवस आहे. तुमच्या भावाशी किंवा आपण बहिणीशी आपण आठवणींना आपण उजाळा द्यायचा आहे आणि त्याबद्दल त्यासोबत थोडा वेळ आपण बहीण भावाने एकत्र घालवायचा आहे. तर असा हा सुंदर दिवस आपण वेळ न देणे, आपण या वेळेला आपण आपल्याला वेळ नाही असं समजून हा दिवस आपण मुळीच घालवायचा नाही. तसेच या दिवशी आपण नात्याला कमी मानायचे नाही. बहीण भाऊ बहिणीचं नाते हे अमूल्य आहे हे तुम्ही लक्षात ठेवा आणि हे कमी महत्त्वाचे मानू नका. तसेच या दिवशी स्त्रियांनी या घरात आपल्या घरात तामसिक अन्न मुळीच करायचे नाहीत. म्हणजे मांसाहार, मद्य, नशा चढवणारे पदार्थ असे पदार्थ आपल्या घरात मुळीच आणायचे नाहीत. यामुळे ता ता आपल्या घरात तामसिक स्पंदने तयार होतात. त्यामुळे बहीण भावाच्या नात्यात दुरावासुद्धा येऊ शकतो. त्यामुळे आपण तामसिक अन्न तसेच कांदा लसूण हे सुद्धा आपण मुळीच खायचं नाहीत. तसेच महत्त्वाचं म्हणजे या दिवशी भाऊ बहिणींनी लाल, पिवळे किंवा इतर कोणत्याही रंगाचे कपडे घातले तरी चालतील, मात्र काळ्या रंगाचे कपडे या सणाला मुळीच घालायचे नाहीत. तसेच रक्षाबंधनाच्या दिवशी स्त्रियांनी आपण पूजेसाठी लागणारे साहित्य एका ताटात घेऊन, जसे म्हणजे अक्षदा, कुंकू, फूल, गोडधोड असं काहीतरी, मिठाई अशा सर्व वस्तू घेऊन आपण रक्षाबंधनाचा सण आपण हा सण भावाला राखी बांधून हा सण आपण साजरा करायचा आहे. तसेच रक राखी बांधायच्या वेळेस आपण दिवा न लावता आपण राखी बांधायची नाही. तर राखी बांधताना समोर दिवा लावून दिवा लावणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. दिवा म्हणजे प्रकाश, सकारात्मकता आणि देवतेचे प्रतीक. त्यामुळे आपण राखी बांधताना दिवा लावून भावाला आपण नाम कुंकवाचा नाम हे वडून अक्षता त्या डोक्यावर टाकून आपण त्याला राखी बांधायची आहे. राखी केवळ बहीण भाऊ बहिणीचं नात्याचं प्रतीक म्हणून नाही, तर ते एक संरक्षण कवचसुद्धा आपण त्याला म्हणू शकतो. तर राखी बांधताना नजरदोषापासून सुद्धा नजर नजरदोषापासून संरक्षणासाठी आपण व वापरला गेलं पाहिजे. तसेच तर रक्षाबंधन म्हणजे केवळ भाऊ बहिणीचं नातं नाही, तर एक दुसऱ्यासाठी दिलेला संरक्षणाचा शब्द आहे. त्यावेळी आपण केवळ एक विधी नाही, तर भावना, प्रेम आणि विश्वास म्हणून हा सण आपण उत्साहात आणि आनंदात हा सण आपण साजरा करायचा आहे. तर असे माझा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.